MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
करमाळा येथे निवृत्ती महाराज इंदुरीकर यांचा कीर्तन सोहळा संपन्न. महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांचे रविवार दिनांक एकोणीस रोजी करमाळा येथे यशवंतराव चव्हाण फाउंडेशन करमाळा यांच्या वतीने माजी आमदार स्वर्गीय नामदेवराव जगताप यांच्या जयंतीनिमित्त कीर्तन आयोजित करण्यात आले होते. यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या पाठीमागील मैदानात हा कीर्तन सोहळा पार पडला. निवृत्ती महाराज इंदुरीकर हे महाराष्ट्रातील एक विनोदी कीर्तनकार व समाज प्रबोधक आहेत. त्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून लोकांना विनोद करत खळखळून हसवीत जनतेसमोर प्रेरणादायी विचार मांडले. त्यांनी तरुणांच्या दा तरुणांना दारूच्या व्यसनापासून दूर राहण्याचे आवाहन केले. तसेच मुलींवर चांगले संस्कार लावण्याची जबाबदारी ही आईकडे असते. टी व्ही आणि मोबाईलच्या अतिरिक्त वापरामुळे आत्ताची पिढी बिघडत चालली असून दुसऱ्याला लुटून अन्याय आणि अन्याय आणि वाम मार्गाने मिळालेली संपत्ती कधीही आपल्याला सुख देऊ शकत नाही. तसेच कष्टाने आणि चांगल्या मार्गाने मिळवलेली संपत्ती आपल्या जीवनात शाश्वत सुख देऊ शकते, हे इंदुरीकर महाराजांनी त्यांच्या खास विनोदी शैलीतून सांगितले. त्यांचे कीर्तन ऐकण्यासाठी संपूर्ण तालुक्यातून जनसमुदाय लोटला होता. MandeshNagari चोवीस तास न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश साखरे.
होते फुल टाईट झाले, मोटरसायकल बसले. चौथं कुठं बसेल असेल मोटरसायकल? चौथं कुठं असेल? गॅरेज चांगलं फाकेल चालले एवढं धडकलं, दोन्ही बॉल सटकले आणि मी आलो आणि त्याच्या टांगाला इंदुरीकरचं प्रवचन ठेवलं. काय वांग सांगू का मी दादाला? प्रवचनाला ओवी नको का? मग बॉल सटकल्याची ओवी कुठं आहे ज्ञानेश्वरी? आणि आज सगळ्या लोकांच्या अंगात काय घुसला? जरा राजकारणी लोक नीट ऐका. ए चाळीस टक्के शाळेतले पोरं मोबाईल मधली रमी खेळून भिकारी झाले. कोणी बोलत नाही, शिक्षकाला वेळ नाही, पालकांनी तर तो विषय सोडूनच दिला. तुम्हाला जसं वागायचं तसं, आणि आम्ही बोललो आमचा गेम. मी पाच वर्ष कीर्तनात बोललो तर शाळेतले मोबाईल बंद करा, शिक्षकाचे मोबाईल बंद करा. तर यांनी क्लिपा टाकू टाकू मला आरोपी केलं.
माझा गेम केला यांनी. आणि आता शाळेला कॅमेरे बसवले, सीसीटीव्ही आहे सगळ्या शाळेला कॅमेरे बसवले, सुट्ट्या लागल्या. पोरं आले ना उतरे ना वायरी खाल्या, कॅमेरा बंद. बोंबलत होतो आम्ही. अख्खी दुनिया म्हणते तो येडा आहे, मी येडा आहे, पण इतका चाळीस टक्के शाळेतले पोरं मोबाईल मध्ये गेले, शिक्षक बोलत नाही, आई बापांना वेळ नाही. तुम्हाला माहिती म्हणून सांगता, महाराज आहेत. अजून दहा वर्षांनी तुम्हाला देवळामध्ये दिवा लावायला माणूस सापडणार नाही. तुम्ही अभ्यास करा, लोकांना येतो इंद्रिकचा राग, तुम्ही दिंड्या तपासा. ऐका, शरीरात काम तयार झाला, तरुण पोरं नीट ऐका, शरीरात काम तयार झाला की तो डोळ्या वाट बाहेर पडतो. पहिलं पाप डोळ्यात तयार होतं आणि डोळ्यानं हे दिलं नाही, फोर्स दिला नाही की ते पाप मनात जात. आणि मनात एकदा पाप आलं का मन शांत बसत नाही, ते दहा इंद्रियांना खवळून देत. आणि दहा इंद्रिय खवळले की विद्वान माणसाकडून सुद्धा चुकीची घटना घडते. माणसं म्हणतात त्याच्या कोणाचं का घडलं, काम येतो. कामाला सात गोष्टी ऐका. एक, कामाला वय नाही. दोन, कामाला जात नाही. तीन, कामाला नाथ नाही. चार, कामाला कूळ नाही. पाच, कामाला शील नाही. आणि सहा, कामाला काळवेळ नाही. आणि सात, कामाला